वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित. सुजात दादा आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो. येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? वंचित बहुजन आघाडीचा. सर्वांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचंय, कोणी गर्दी करायची नाहीये प्लीज. सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यायचंय. सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा एकदा, जोरदार टाळ्या, जोरात जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. सुजात दादाचं आगमन झालेलं आहे. मित्र हो, मी 2 मिनिटं आवडतं घेतोय. ज्या लोकांनी आमच्या समोर समस्या निर्माण केल्या, याने समस्या निर्माण करने वाले कभी भी समस्या का हल नहीं करते. जागेवर बसून घ्यायचंय, उभे राहू नका प्लीज. तुमचे आपण बाबासाहेबांचे वारस आहोत, शिस्त दिसायला हवी. सुजात दादा पहिल्यांदा जामनेर नगरीत आले आहेत, हे लक्षात घ्या. आणि जामनेरची मंडळी शिस्तप्रिय आहे, हे दिसायला हवं प्रत्येक.
या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं आदरणीय सुजातदादा आंबेडकर साहेब.
हॅलो. हॅलो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे उपस्थित मंचावरती आपल्या रावेर लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार संजय दादा ब्राह्मणे, तसेच आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या फायर ब्रँड नेत्या शमीबाताई पाटील, ज्यांनी आपल्या सर्वांसमोर खूप चांगलं मार्गदर्शन केलं असे लोढाजी, आपल्याच जिल्ह्याचे युवाचे जिल्हाध्यक्ष बाळा पवार दादा आणि तसेच मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, माफ करा सर्वांची नावं माहिती नाही, दिलगिरी व्यक्त करतो. आणि तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, तमाम वडीलधारी मंडळी आणि या लढाईमधल्या, या चळवळीमधल्या माझ्या तमाम युवक साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय सेवालाल, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले 30 वर्ष आपल्या जामनेरमध्ये एकच आमदार होते आणि आपल्या लोकसभेमध्ये एकच खासदार होते. 10 वर्ष झाली, 30 वर्ष झाली यांनी सत्ता उपभोगली आहे, पण यांनी आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकासाचा पार वाटोळा करून सत्यानाश करून ठेवलाय. ही परिस्थिती आज आपल्या सर्वांसमोर दिसतेय. आपण एका बाजूला बघतो की एवढं मोठं वाघोरचं धरण बांधलं, ते धरण बांधलं तर बांधलं, यांना एवढी अक्कल नाही सुचली की ते धरणातलं पाणी आपण आपल्या गावामध्ये घेऊन यायचं, लोकांना पाठवून द्यायचं. धरण बांधलं, त्या धरणातल्या पाण्याचं काय केलं त्यांना त्यांचं माहिती. चुकून त्यांनी अजितदादांना फक्त तिकडे पाठवलं एवढं मी विनंती करतो. पण धरण बांधलंय, पाणी थांबवलंय, तर ते कोणासाठी थांबवलंय? लोकांसाठी. शहरामध्ये पाणी येणार, गावामध्ये पाणी येणार, पण यांचं धरण बांधून काम थांबलं, ते लोकांपर्यंत पाणी कसं येईल याचं काही नियोजन नाही येणार. पण दुसऱ्या बाजूला आज आपल्याच मतदारसंघामध्ये एक इंजिनियर म्हणून आपले उमेदवार आहेत, ज्यांनी योजनांचं आणि विकास संकल्पनेचं काम केलंय आणि लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून वाघोर धरणातलं पाणी जामनेर आणि इतर ग्रामीण भागात सुद्धा आणण्याचं काम हे संजय दादा नक्की करतील हे आम्ही आपल्या सर्वांसमोर मांडतो. दुसऱ्या बाजूला वाघोर धरण बांधलं, पाणी अडवलं, बॅक वॉटर साचलं, शेतकऱ्यांची जमीन गेली, शेतकऱ्यांची घरं गेली, गावं पाण्याखाली गेली. अजूनही ते शेतकरी त्रस्त आहेत की त्यांना त्यांच्या घराच्या जागेवर त्यांच्या त्यांच्या जमिनीचं पुनर्वसन अजून करून मिळालेलं नाहीये आणि जी त्यांची शेत जमीन पाण्याखाली गेली त्या शेत जमिनीच्या बदल्यात त्यांना अजून मोबदला मिळाला नाहीये. ही वस्तुस्थिती आपल्या सर्वांसमोर आहे आणि मी आपल्या सर्वांना इकडे ठामपणे सांगतो की जर वंचित बहुजन आघाडीची सत्ता आली तर शेतकऱ्यांना त्यांची शेत जमिनीच्या बदल्यात आणि नवीन राहायला घराचं पुनर्वसन हे वंचित बहुजन आघाडी नक्कीच संजय दादांच्या माध्यमातून करेल, हे मी आपल्या सर्वांना सांगतो. दुसऱ्या बाजूला आपण परिस्थिती बघितली तर आपल्याला एक गोष्ट ठामपणे दिसते की आज इकडे शिक्षणाचा पण बत्त्याबोळ आपल्या जिल्ह्यामध्ये केला आहे आपल्याला दिसतो. आपण एक गोष्ट समजून घ्या की ग्रामपंचायतीच्या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या शाळा ह्या बंद पडतायत. आता तुम्ही मला सांगा, जर ह्या शाळा बंद पडल्या तर आपण सर्व जिकडनं शिकला तिकडे आपल्या पुढच्या पिढ्या शिकू शकणार आहेत का? किंवा जर ह्या शाळा बंद पडल्या तर महिन्याला 30-40 हजार रुपये फी भरून आपण आपल्या लेकरांना मोठ्या शहरांमध्ये कॉन्व्हेंटमध्ये इंग्लिश मीडियम खासगी शाळांमध्ये पाठवायला शिकणार परवडू शकणार आहोत का? नाही. आणि म्हणून आज आपल्याला जिल्हा परिषदेच्या आणि ग्रामपंचायतीच्या शाळा टिकवून ठेवणं अतिशय महत्वाचं आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना ठामपणे सांगतो की वंचित बहुजन आघाडीकडे अकोल्याची जिल्हा परिषदेची सत्ता गेले 25 वर्ष कायम आहे. तिकडे एकही शाळा आम्ही जिल्हा परिषदेची बंद पडू नाही दिली, तर नवीन 72 जिल्हा परिषदेच्या शाळा आणि त्या शाळांमध्ये चांगल्या दर्जाची व्यायामशाळा हे काढून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने जिल्हा परिषदेमध्ये केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवरती, त्याच पार्श्वभूमीवरती विकास कामं आणि शाळेची कामं ही आम्हाला आपल्या जिल्ह्यामध्ये करायला आवडतील. फक्त तुम्ही एकदा संधी देऊन बघा, एवढं मी आपल्याला सांगतो. आणि हाच मुद्दा पुढे घेऊन जायला वंचित बहुजन आघाडी 2019 पासून KG to PG शिक्षण हे मोफत दर्जेदार सरकारची जबाबदारी असलं पाहिजे ही भूमिका घेऊन लढताना दिसते. आणि जेव्हा वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राचं राज्य सरकार त्यांच्या हातात घेईल, इकडे त्या प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, समाजाच्या विद्यार्थ्याला KG to PG मोफत शिक्षण देण्याचं जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी ठामपणे घेणार आहे, हे मी आपल्या सर्वांना इकडे सांगतो. दुसऱ्या बाजूला आपण सर्वांनी या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये किंवा या तालुक्यामध्ये काय प्रकारची गुंडगिरी, दादागिरी सुरुवात होते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. यांना आपल्याला एकच गोष्ट दाखवून द्यायची आहे आणि ह्यांना आपल्याला ताकदीने दाखवून द्यायची आहे की लढाईसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक महत्वाचं हत्यार दिलं होतं, ते म्हणजे मतदानाचा हत्यार. आणि ह्या निवडणुकीमध्ये या सर्वांची दादागिरी, मक्तेदारी, दडपशाही, दहशतशाही ही बंद करायचं काम हे आपण सर्वांना करायचं, एवढं मी आपल्या सर्वांना म्हणतो. आणि मी तुम्हाला सांगत नाही की दगड उचला, काठ्या उचला, तलवारी काढा, हात चालवा. आपल्याला लढायला एकच हत्यार काफी आहे आणि तेच हत्यार घेऊन आपण पुढे चालणार आहोत, ते म्हणजे भारताच्या संविधानाने दिलेला आपल्याला मतदानाचा अधिकार. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही या मक्तेदारांची, दादांची, भाऊंची दुकानं बंद पाडा आणि एकदा आपल्या स्वतःचं दुकान उघडून तरी बघा, एवढं मी आपल्या सर्वांना. आणि निवडणुकीनंतर पण हा तुमचा लढा चालू राहणार आहे. यांची दादागिरी एका निवडणुकीत जरी यांना घरी बसवलं तरी थांबणार नाही मित्रांनो. ते दडपशाही करत राहतील, दादागिरी करत राहतील. आत्ताच बाळाभाऊ म्हटले की आपल्या धम्मध्वज लावण्यासाठी ते आपल्या महिलांच्या मागे सुरा घेऊन पळाले होते. पोलीस घाबरतात त्यांना तक्रारी न्यायला, पोलीस प्रशासन यांनी खिशात टाकले. पण यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही पोलीस प्रशासन खिशात टाका, तुम्ही पोलिसांना घाबरा, आम्ही तुमच्या खिशात जाणार नाही आहोत आणि आम्ही तुम्हाला घाबरणार पण नाही आहोत. आणि तुम्ही कितीही दादागिरी करून घ्या, तुम्ही या स्वतःला या एरियाचे भाई म्हणून घ्या, दादा म्हणून घ्या, गाव गुंड म्हणून घ्या, पण जर आम्ही मैदानात उतरलो ना तर तुम्हाला दाखवून देऊ ओरिजिनल डॉन कोण आहे या जिल्ह्यातले. आणि एका बाजूला ताई उभे आहेत, ताईंचं तिकीट मिळतं नाही मिळत, मिळतं नाही मिळत, मिळतं नाही मिळत, त्याच्यामध्ये 5 वर्ष निघून गेली. भाजपचाच एका माणसाने पत्ता कट करायचा ठरवला, दुसऱ्या माणसाने सोडवायचा ठरवला, हे सगळं चालू राहील. पण दुसऱ्या बाजूला ताईंनी काय केलं की ताईंनी तुतारीशी सेटिंग लावली आणि तुतारीशी सेटिंग लावून स्वतःला पूरक असलेला असा उमेदवार तुतारीवरनं उभा करून घेतलेला आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना म्हणतो की आपल्या जिल्ह्यामध्ये एवढी एवढीशी छोटीशी लेकरं पण सांगतात की राष्ट्रवादी तुतारीवरनं उभा केलेला उमेदवार हा भाजपनेच उभा केलेला उमेदवार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, रावेर मतदारसंघामध्ये तुतारीला मत देणं म्हणजेच भाजपला मत देणं झालं. आणि म्हणून तुम्ही भाजपच्या ए टीमला किंवा बी टीमला मतदान नका करू, तुम्ही वंचित बहुजन आघाडी हा स्वतःच्या हक्काचा पक्ष जो उभा राहिलाय त्याला मतदान करा, एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि त्याच पद्धतीने जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की कमळवाल्या ताईंचं आणि तुतारीवाल्या दादांचं आतमधनं सेटिंग झालेलं आहे, त्याच्यावरनच आंबेडकर परवा मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी शरद पवार साहेबांना एक प्रश्न विचारला होता की तुमचं आणि राजनाथ सिंगांचं फोनवरती जे 5-6 वेळा बोलणं झालं त्याच्यामध्ये काय बोलणं झालं ते नक्की सांगा आणि कुठल्या कुठल्या सीटांवरती तुमची डील झाली ते पण आम्हाला सांगून द्या. आणि लोकसभा रावेर मतदारसंघाचे नागरिक म्हणून, मतदार म्हणून तुतारीवाल्या दादांना आणि तुतारीवाल्या लोकांना तुम्ही हा प्रश्न विचारा की ती राजनाथ सिंग बरोबर जी डील झालेली त्याच्यामध्ये नक्की आपला मतदारसंघ नव्हता ना, एवढा नुसता आपण एक प्रश्न विचारून घ्या. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्यांनी आपल्यावरती आरोप केले, टीका केलेत आणि हे म्हटले की वंचित बहुजन आघाडी बी टीम. पण ज्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हटले ती लोक आज कुठे जाऊन बसली आहेत बघा. अशोक चव्हाण म्हणालेले वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. अशोक चव्हाण कुठे आहेत आज? कुठे? भाजप. राधाकृष्ण विखे पाटील म्हणालेले वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. राधाकृष्ण विखे पाटील कुठे आहेत? भाजप. पहिले पोराला पाठवलं, खासदार केले, मग स्वतः गेले. अजितदादा पवार तुतारीवाल्या माणसांच्या घरातलीच माणसं, ते वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणाले. आज अजितदादा कुठे आहेत? भाजपमध्ये. तर तुम्ही समजून घ्या की या सगळ्यांचं साटलोटं ठरलेलं आहे की 10 वर्ष मी बसतो, मग 5 वर्ष तू बस. कोणाची सरकार आली तरी डेप्युटी चीफ मिनिस्टर हे अजितदादाच होणार हे ठरवून घेतलेलं आहे यांनी. आणि म्हणून तुम्हाला दिसतं की एका ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की अजितदादा चक्की पिसिंग अँड पिसिंग, पण सकाळी 6 वाजता देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबरच अजितदादा शपथ टेकिंग अँड टेकिंग हे आपल्याला होताना दिसतंय. आणि ही लोक म्हणत होती की वंचित बहुजन आघाडीने युती केली पाहिजे होती. तर आपण एक गोष्ट समजून घ्या, 42 लाख मतदान घेतलेला हा आपला पक्ष आहे 2019 मध्ये, आणि आपली युती होणार होती काँग्रेसशी. काँग्रेसची गळती चालू झाली आहे 2017 मध्ये, ती 2024 पर्यंत थांबली नाही. 2024 मध्ये तुम्हाला अशोक चव्हाण, ज्यांचे वडील शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, अशोक चव्हाण स्वतः काँग्रेसकडनं मुख्यमंत्री होते, दोन दोन मुख्यमंत्रीपद काँग्रेसने या घराला दिली, तरी हे भाजपमध्ये निघून जातात. झिशान सिद्दीकी, बाबा सिद्दीकी सारखे नेते उठून काँग्रेसमधनं भाजपमध्ये निघून जातात. यांना स्वतःच्या पक्षातली लोक जाताना रोखता नाही येते, हे भाजपला घंटा रोखणार आहेत. दुसऱ्या बाजूने.
आपल्याला दिसतंय की आपल्या सर्वांसमोर शिवसेना एक ऑप्शन होता. शिवसेना फुटली आणि शिवसेनाचे दोन गट एकमेकांमध्येच खेळायला लागले की खरे गद्दार कोण. एक म्हणतात तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची गद्दारी केली, दुसरे म्हणतात तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्याच विचाराशी गद्दारी केली. ते एकमेकांमध्ये भांडत राहिले. पण आपल्याला दिसतं की उद्धव साहेब आता म्हणतात की नरेंद्र मोदी आणि माझं काय वाईट नव्हतं, आमचे चांगले संबंध आहेत, त्यांनी मला दूर केलं म्हणून मी दूर झालो. आता तुम्ही मला सांगा की जर भाजपने त्यांना त्याच वेळी मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर उद्धव साहेब महाविकास आघाडीत गेले असते का? आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी हे म्हणतात की माझ्यापासून उद्धव साहेब हे फक्त आता राजकीय परिस्थितीमध्ये दुरावले, ते तसे आणि माझे आणि त्यांचे संबंध खूप आतमधनं घट्ट आहेत. आता हे इलेक्शनच्या आधी प्रेस कॉन्फरन्समध्ये सभेमध्ये असे वक्तव्य करतायत, तर तुम्हाला काय गॅरंटी आहे की निवडणूक झाल्यानंतर हे परत घर वापसी करणार नाहीत भाजपमध्ये? आणि तुम्ही विचार करा की इलेक्शन सुरू व्हायच्याच आधी उद्धव साहेबांचं आणि मोदीजींचं इतकं चांगलं मिले सूर तुम्हाला हमारा चालू आहे, तर ह्याच्या नंतर निवडणुकीनंतर ते नक्की एकत्र येऊन सत्ता हातात घेऊन बसणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अजून कोणालाही मतदान केलं तर ते भाजपमध्ये कधीही जाऊ शकतात, पण दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी एक पक्ष आहे जो आपल्या सर्वांच्या हक्कासाठी, न्यायासाठी, अधिकारांसाठी आणि इकडच्या वंचितांना सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी कायमस्वरूपी आपल्या बाजूने लढत आहे, हे आपण सर्वांनी आज समजून घेतलं पाहिजे. आणि तिसरा महाविकास आघाडीमधला गट कुठला होता? राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेस पण फुटली, त्याचे दोन गट झाले, एक राष्ट्रवादी खुर्द आणि दुसरा राष्ट्रवादी बुद्रुक. आता तुम्ही मला सांगा की आपण एका ठिकाणी भाजपशी लढतोय आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी खुर्दशी लढतोय, तर ही निवडणूक आपण हारायची आहे का? अर्ध्या फुटलेल्या पक्षाशी तर बिलकुलच नाही. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की इकडे राष्ट्रवादीला मत देणं म्हणजेच भाजपला मत देणं झालं. आणि जर तुम्हाला भाजपला हरवायचं असेल, जर तुम्हाला भारताची लोकशाही टिकवून ठेवायची असेल आणि जर तुम्हाला वंचितांना सत्तेमध्ये नेऊन मोदींचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांना एकच उपाय आहे, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. कारण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की बाळासाहेबांना पडलेलं एक मत, तुम्ही एक मत जसं बाळासाहेबांना टाकलं ना, तसं तुम्ही हे गृहीत धरा की तुमचा एक हात नरेंद्र मोदीच्या कॉलरवरती तिकडच्या तिकडेच पडलेला आहे.
आणि ह्या परिस्थितीमध्ये ही लोक म्हणत होती की वंचित बहुजन आघाडीनी काँग्रेसशी युती केली पाहिजे, बाळासाहेबांनी युती केली पाहिजे. बाळासाहेबांनी बरेच प्रश्न केले, प्रयत्न केले, 3-3 4-4 लेटर दिले, पत्र दिली. 1 सप्टेंबरला पहिलं पत्र प्रियदर्शी तेलंग ॲडव्होकेट यांनी दिलं होतं मल्लिकार्जुन खरगेंना आणि म्हटलं होतं की वंचित बहुजन आघाडी भाजपला हरवण्यासाठी तुमच्या बरोबर यायला इच्छुक आहे. तर त्यांनी काय म्हटलं होतं की ही काय सत्यनारायणाची पूजा आहे का तुम्हाला चर्चेसाठी आमंत्रण द्यायला? आता एक गोष्ट सांगा, जर तुम्ही आणि मी अशा महत्वाच्या बैठकीला जायला निघालो जिकडे 5-5 6-6 राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राहुल गांधी, सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासारखे ज्येष्ठ नेते, तिकडे तुम्हाला आम्हाला आतमध्ये सोडलं असतं का? सिक्युरिटीनी, पोलिसनी तिकडनं दारावरच परत पाठवून दिलं असतं. आणि ह्या परिस्थितीमध्ये आमंत्रण हे अशा चर्चेसाठी, पॉलिटिकल चर्चेसाठी, राजकीय महत्वाच्या बैठकीसाठी एक पक्षाच्या प्रतिनिधींना आणि पक्षाला अधिकृत निमंत्रण पाठवायला हवं होतं की नको होतं? हवं. पण विजय वडेट्टीवार काय येऊन म्हणतात सत्यनारायणाची पूजा आहे. त्यांना मी एकच गोष्ट सांगतो की सत्यनारायण की पूजा को बुलाया तो फिर भी हम नहीं जाते. पण तिकडे ती चर्चा फिसकटली नाही. वंचित बहुजन आघाडीने सातत्याने प्रयत्न केला, 3-4 पत्र पाठवली तरी यांचा काही निरोप नाही आला. शेवटी बाळासाहेबांनी वैतागून म्हटलं की ह्यांना करायचं ते करू देत, आपण आपल्या सभा घेऊ. आणि वंचित बहुजन आघाडीने परत एकदा महाराष्ट्रामध्ये झंझावाती सभा घ्यायला सुरुवात केली. आणि आपल्याला सर्वांना दिसलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा 3.5-4 लाखाच्या सभा व्हायला लागल्या तेव्हा या महाविकास आघाडीची फाटली आणि त्यांनी परत आपल्याला चर्चेला बोलवलं. आणि चर्चेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी यांना 4 सुझाव दिले. आता मी तुम्हाला सुझाव सांगतो, तुम्ही सांगा ते बरोबर होते की नाही. पहिली सुझाव होता की आपण 15 बहुजनांचे ओबीसीचे उमेदवार दिले पाहिजे. बरोबर होतं का चूक होतं? दुसरा सुझाव होता की 3 मुस्लिमांचे उमेदवार दिले पाहिजे. बरोबर होतं का चूक होतं? तिसरा मुद्दा होता की जे गरीब मराठ्यांची लढाई उभी करतायत असे जरांगे पाटील त्यांना जालन्यामधून चारही पक्षांचं कॉमन उमेदवार म्हणून उभं करा. हे बरोबर होतं का चूक होतं? बरोबर. आणि शेवटचा मुद्दा की तुम्ही निवडून आल्यानंतर, आमच्या मतांवरती तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचे उमेदवार किंवा तुमचा पक्ष हा भाजपमध्ये जाणार नाही हे आम्हाला लिहून द्या. हे मागणं बरोबर होतं का चूक होतं?
आता जेव्हा या तिन्ही पक्षांनी हे लिहून द्यायला नकार दिलाय तेव्हा तुम्हाला अंदाज आलाच असेल की यांचं लक्षण काय आहे, की वंचितांची मतं घ्यायची, मुसलमानांची, दलितांची, आदिवासींची मतं घ्यायची आणि मग भाजप बरोबर सेटलमेंट करून भाजपमध्ये जाऊन टाकायचं. आणि एका बाजूला ही महाविकास आघाडीची लोक ओरडताना दिसतात की 50 खोके एकदम ओके, पण महाविकास आघाडीची आज परिस्थिती अशी झाली आहे की त्यांना कोणी 50 खोके नाही दिले तरी ते एकदम ओके राहतील, स्वतः फुकटचे जाऊन बसतील, ईडी सीबीआय कडनं वाचायचंय. पण दुसऱ्या बाजूला बाळासाहेब आंबेडकरांना ईडी सीबीआयची काय भीती नाही. तुम्हाला माहिती आहे बाळासाहेब आंबेडकर इतक्या वर्षांपासून आपल्या सर्वांसाठी काम करतायत. त्यांच्याकडे साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, बंगले आहेत, बेनामी जमीन आहे, करोडोची संपत्ती आहे, गडगंज संपत्ती आहे. नाही, मग बाळासाहेबांकडे काय? बाळासाहेबांकडे जनता आहे, बाळासाहेबांकडे तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य लोक आहेत. आणि बाळासाहेब कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांची फसवणूक करू शकणार नव्हते. आणि जर बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हा सर्वांना सांगितलं असतं की महाविकास आघाडीला निवडून द्या आणि आपण निवडून दिल्यावर महाविकास आघाडीची लोक ही भाजपमध्ये जाऊन बसली असती तर ती फसवणूक कोणाची झाली असती? आपली. आणि कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब तुमच्या सर्वांची फसवणूक करणार नव्हते, म्हणून त्यांनी हे महाविकास आघाडीकडनं लिहून मागितलं होतं की तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचे उमेदवार किंवा तुमचा उभा पक्ष हा भाजपमध्ये जाणार नाही, आणि त्यांनी हे लिहून द्यायला नकार दिलाय. तर आपल्या सर्वांना परिस्थिती कळली की आज आपल्या सर्वांसाठी लढायला एक अकेला हिंमतवाला उभा राहिलेला आहे. इकडचा गोरगरीब असो, शेतकरी असो, कष्टकरी असो, दलित असो, आदिवासी असो, बहुजन असो, मुसलमान असो, 18 पगड पोट जातींमधला अलुतेदार बलुतेदार, कोणत्याही समाजाचा, जातीचा, धर्माचा माणूस असो, जेव्हा त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो तेव्हा त्यांच्यासाठी एकच माणूस धावून पळून उभा राहतो, ते म्हणजे आपल्या सर्व वंचितांच्या हक्काची आवाज बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आणि याच परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांना एकच उपाय, एकच ऑप्शन आहे, एकच राईट चॉईस आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे उमेदवार. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येत्या 13 तारखेला आपण जास्तीत जास्त मतांनी संजय दादा ब्रह्मणे यांना विजयी करा आणि यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, या गॅस सिलेंडरच्या निशाणीवरती जास्तीत जास्त बटन दाबून जास्तीत जास्त मतं देऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला रावेर लोकसभेमध्ये विजयी करा आणि आपणच सर्व एकत्र येऊ आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा, मतदारसंघाचा आणि पुढील पिढ्यांचा विकास आपण सर्व एकत्र येऊन आपल्या हाताने घडवू, एवढं म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय संविधान.
खूप खूप धन्यवाद.